तर पुरंदर तालुक्यातील कऱ्हा नदीवरील नाझरे धरणात 0% पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे पुरंदरमधील 54 आणि बारामती तालुक्यातील 22 गावे पिण्याच्या पाण्यापासून आणि शेतीच्या पाण्यासाठी याच नाझरे धरणाच्या पाण्यावर अवलंबून आहेत. यामुळे शेतकरी आणि नागरिकांची चिंता वाढली आहे. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडोबाच्या पादुका सोमवती अमावस्या निमित्त याच नाझरे धरणात शाही स्नानासाठी आणल्या जातात, परंतु यावर्षी दुष्काळ पडल्यामुळे नाझरे धरणात पाणीसाठा 0% आहे. राज्यातून अनेक भाविक खंडोबा दर्शनासाठी येत असतात, मात्र आता येणाऱ्या भाविकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. तर कऱ्हा नदीवरील नाझरे धरणात 0% पाणीसाठा आहे, त्यामुळे या भागात पाणी टंचाईची समस्या भेडसावती आहे. तसेच बारामती आणि पुरंदर तालुक्यातील प्रादेशिक पाणी पुरवठा योजना देखील ठप्प झाली आहे. यामुळे प्रशासनानं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांनी केली आहे. तर याच नाझरे धरणावरून आढावा घेतले आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
पुरंदर आणि बारामती तालुक्यासाठी जीवनदायिनी ठरलेलं नाझरे धरण सध्या कोरडे ठाण पडलेलं आहे. मी सध्या पुरंदर तालुक्यातील नाझरे धरणावरती आलेलो आहे. या ठिकाणी हे नाझरे धरण जे आहे ते कोरडे ठाण पडलेलं आहे. गेल्या वर्षी अत्यल्प पाऊस पडलेला होता आणि यामुळे हे नाझरे धरण जे आहे ते पूर्ण क्षमतेने भरलेलं नव्हतं. आता मार्च महिन्यामध्ये हे नाझरे धरण जे आहे ते कोरडे ठाण पडलेलं आहे. खरं तर याच नाझरे धरणावरती पुरंदर तालुक्यातील 54 गावे आणि बारामती तालुक्यातील 22 गावे हे अवलंबून असतात. याच पाण्याच्या माध्यमातून या अनेक गावामध्ये शेतीचा आणि पाण्याचा प्रश्न मिटवला जातो. मात्र आता या नाझरे धरणामध्ये पाणी नसल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. आणि खरं तर अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबाच्या पादुका ज्या आहेत ते याच शाही स्नानासाठी या नाझरे धरणावरती आणल्या जातात. यामुळे आता हे नाझरे धरण जे आहे ते कोरडं ठाण पडलेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांचा पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या सिंचनाचा देखील प्रश्न गंभीर झालेला आहे. शेतकऱ्यांच्या चाऱ्याचा प्रश्न देखील गंभीर झालेला आहे. यामुळे राज्य सरकार नेमकं आता शेतकऱ्यांची चिंता कशी मिटवणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, जेजुरी.